नमस्कार. आज आपल्या नाश्त्याचा थोडा वेगळा प्रकार बनवतोय. बटाट्याची पोळी, आलू पराठा किंवा पिझ्झा रोटी म्हणू शकतो. वेगवेगळे चवी त्याच्यात सामावलेले आहेत. घरात बटाटे तर असतातच सगळ्यांचे, किंवा आदल्या दिवशीचे बटाटे, उकडलेले बटाटे राहिले घरात त्याचे, किंवा मुलांनी हट्ट केला थोडा वेगळ्या चवीचा नाश्ता पाहिजे. अगदी मोठ्यांनाही लहान मुलांनाही सगळ्यांना आवडेल अशी खुसखुशीत बटाट्याची पोळी बनवली आहे. त्याच्यावर तुम्ही काही टॉपिंग टाकू शकतात किंवा आपण व्हेज सब्जी किंवा काजू करी, पनीर मसाला कशासोबतही अगदी छानच लागते, नुसतीसुद्धा छान लागते. अगदी ब्रेडचा प्रकार, एकदम खुसखुशीत पोळी आहे, बघू शकता. बटाट्याचा तर चव सगळ्यांनाच आवडते. त्यासाठी उकडलेले बटाटे घेतलेत मी, 300 ते 400 ग्रॅम बटाटे आहेत. उकळून पूर्ण गार होऊ द्यायचे. 150 ग्रॅम मैदा घेतला आहे, म्हणजे जेवढा लागेल आपण तेवढा मैदा वापरू, पण 150 ग्रॅम मैदा घेतला आहे मी. तूप घेतलं पराठे भाजायला, तेल, तूप, लोणी काही घेऊ शकता. 1 चमचा मीठ घेतलं आहे, चवीनुसार मीठ. बेकिंग पावडर घेतली 1 चमचा, 1 टीस्पून बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घेतली आपण 1 टीस्पून. त्यासाठी बटाटे मॅश करून घ्यायचे किंवा किसणीने किसून घ्यायचे. मी किसून घेते म्हणजे गाठी नाही राहणार त्याच्यात. पूर्ण गार बटाटे पाहिजे आपल्याला, किंवा आपल्या आदल्या दिवशीचे उरलेले बटाटे असतील तेही चालतील. बटाटे किसून घेतले मी, त्यात आपण बेकिंग पावडर टाकून घेऊ, मीठ, मैदा टाकून अगदी लागता लागता टाकायचं, आपल्याला जसं पाहिजे तसं. पाणीचा वापर अजिबात करायचा नाही आहे. सगळा मैदा वापरला आपण, 150 ग्रॅम मैदा वापरला 400 ग्रॅम बटाट्यामध्ये. थोडं तूप लावून, 1 चमचा तूप लावून आपण अजून एकसारखं मळून घेणार आहोत सगळीकडून. 1 टीस्पून तूप लावून सगळं मळून घेतली, छान अशी मऊ करून घेतली. जास्त मऊ पण नाही करायची, बघू शकता एवढं सैल राहू द्यायची. एक थोडा मोठाच गोळा घ्यायचा आहे आपल्याला पराठ्यासारखा, बटाट्याचा पराठा. तेल तूप लावून काही लावून लाटू शकता, पण मला वाटत नाही गरज त्याला तेल लावायची. लाटण्याला लावू शकता तुम्ही. थोडी जाड पोळी लाटून घ्यायची, असं लाटून घेतली मी. थोडी जाड सरस पोळी लाटली आहे, पण चाकूने त्याचे 4 चतकोर करून घेणार आहोत. अख्खी भाजू शकतात तुम्ही, पण अशी छान वाटते ती दिसायलाही आणि सर्व करतानाही पिझ्झासारखी. 4 तुकडे करून घेणार आहे चतकोराचे.
नॉनस्टिक तवा घेतला आहे, तुम्ही कुठलाही घेऊ शकता. थोडं तेल किंवा तूप लावून घ्यायचं सुरुवातीला, पुन्हा तापून घ्यायचा तवा आणि लो हीट करून घ्यायची, कमी गॅस करून घ्यायचा. एक एक चतकोर टाकून घ्यायची त्याच्यावर तव्यावर. मीडियम तर लो हीट ठेवायची सुरुवातीला आपल्याला. तवा फुल हीट तापून घ्यायचा. मंद हीटवर आपण थोडंसं असं थोडं फिरवत राहायचं, एकाच ठिकाणी नाही ठेवायचं, कारण त्याला असे स्पॉट आले म्हणजे डार्क दिसायलाही बरोबर वाटत नाही ते. मीडियम तर लो हीट ठेवायची, ज्या हळूहळू आपण भाजून घ्यायचं आहे बटाट्याचा पराठा, बटाट्याची पोळी. दुसऱ्या साईडलाही तूप लावून घ्यायचं आहे, अगदी थोडं तेल तूप काही वापरू शकता तुम्ही. उलटून घ्यायचं आहे. मस्त कलर आलाय बघू शकता, सुगंधही छान आलाय असं. एकदम लहान मुलं तर याच्यावर तुटून पडतील. परत दुसऱ्या साईडलाही थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे छान असे खमंग आणि खुसखुशीत होते बटाट्याची पोळी, पराठा, आलू रोटी. दिसायला किती सुंदर दिसते बघू शकता, मस्त अगदी. रात्रीचे 2 बटाटे जरी उरले दुसऱ्या दिवशी नाश्त्यासाठी, किंवा हा असा पदार्थ आहे, अगदी छोटी पार्टी राहिली, लहान मुलांची पार्टी असो, पाहुणे येणार असो, छान असं गरम गरम आलू रोटी झाला तयार. आपली आलू रोटी बटाट्याचा पराठा मस्त बघू शकता, एकदम खुसखुशीत सुगंध घरभर पसरला आहे.